राम राम मंडळी. मंडळी, आता एक सुंदर आणि जबरदस्त गाणं आपण ऐकणार आहोत. कष्ट केलेत माझ्या भीमानं, जाती जातीमध्ये वाटून घेऊ नका रे. हे सुंदर गाणं घेऊन आले आहेत जोशी साहेब. खरंच काही Bheem geet जबरदस्त असतात आणि ते खूप आपल्याला प्रेरणा देऊन जातात. तर सुंदर हे गाणं आहे, साहेब गाणार आहेत, ऐका. गा साहेब.
हो, कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे.
सुंदर.
कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे.
अप्रतिम.
कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे.
खरंच खूप खरंच खूप.
Thank you.